नमस्कार शेतकरी बांधवांनो, जे पाठीमागं तुम्ही सोयाबीन बघताय तर निश्चित सोयाबीन पेरणी केल्यानंतर तणनाशक मारणं गरजेचं आहे. तर तणनाशक मारत असताना साधारणपणे वीस एकविसाव्या दिवशी मारणं गरजेचं आहे आणि पंचवीस दिवसाच्या आत मारणं गरजेचं आहे. तर सोयाबीन तणनाशक मारणं का गरजेचं आहे? तर कारण तण नियंत्रण होणं गरजेचं आहे. तण नियंत्रण झाल्यामुळे आपल्याला उत्पादन आणि चांगल्या पद्धतीने मिळणार आहे, त्याच्याबरोबर चांगल्या पद्धतीने मालसुद्धा निघणार आहे. तर या ठिकाणी आपलं तणनाशक मारत असताना या ठिकाणी कोणतं मारणं गरजेचं आहे त्यासाठी निश्चितच हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. मित्रांनो, हे सोयाबीन जे पेरले आज जवळजवळ सोळा सतरा दिवस झाले, अजून चार ते पाच दिवसांनी या ठिकाणी तणनाशक मारणं गरजेचं आहे. तर तणनाशक मारणं मारत असताना या ठिकाणी यू पी एल कंपनीचा आयरिस असेल किंवा सिजेंटा कंपनीचं फ्युजिफ्लेक्स आहे ते आपल्याला या ठिकाणी मारणं गरजेचं आहे. या ठिकाणी दोन एम एल प्रति लिटर म्हणजे पंपाला चाळीस एम एल फ्युजिफ्लेक्स असेल किंवा आयरिस आहे हे आपल्याला या ठिकाणी मारून घ्या. त्याचबरोबर झाडं ट्रेसमध्ये गेली नाही पण गेली नाही पाहिजे म्हणून या ठिकाणी मेगाफॉल असेल किंवा बायोविटा आहे तो आपल्याला या ठिकाणी स्प्रेच्या माध्यमातून करा. एकरी साधारणपणे एकशे साठ ते एकशे ऐंशी लिटर पाणी होणार आहे, ते आपल्याला या ठिकाणी स्प्रे करून घ्या. आणि विशेष म्हणजे सकाळी सकाळी मॉर्निंग हवसला याची फवारणी करून घ्या. तर निश्चितच हे तणनाशक तुम्ही वापरल्यानंतर तुम्हाला चांगल्या पद्धतीने झाडाची ग्रोथ असेल, वाढ आहे, फुटवेसुद्धा चांगल्या पद्धतीने निघतील आणि विशेष म्हणजे तणविरहित शेती असल्या राहिल्यामुळं निश्चितच तुम्हाला उत्पादनामध्ये याचा मोठा फायदा होणार आहे. धन्यवाद मित्रांनो.